सातारा जिल्ह्यातील दोन व्यक्ती भारत सोडून थायलंडमध्ये फिरायला गेले. मग त्या ठिकाणी फिरायला गेल्यानंतर बीचच्या कडेला एक मोठी पार्टी होती. त्या पार्टीमध्ये हे दोघंजण सहभागी झाले. आता त्या ठिकाणी सहभागी झाल्यानंतर ती पार्टी रात्रभर त्या ठिकाणी चालली. पण मात्र त्या पार्टीमध्ये आलेली जी विदेशी महिला होती ती महिला या दोघा जणांना मोठ्या प्रमाणात आवडली. म्हणून सकाळी पहाटेच्या सुमारास या दोघा जणांनी एक 24 वर्षीय महिलेला पकडलं, बाजूला नेलं आणि तिच्यासोबत बारीबारीनं बारीबारीनं नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना, ज्यामुळं आपल्या देशाचं नावसुद्धा खराब झालेलं आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सातारा जिल्ह्यातले दोन व्यक्ती, दोन पुरुष हे थायलंड फिरायला गेले होते. एकाचं नाव होतं विजय तर दुसऱ्याचं नाव होतं राहुल. आता या दोघं जण जे व्यक्ती आहेत याच्यात एकाचं वय 47 वर्ष तर दुसऱ्याचं वय 40 वर्षे आहे. समजदार व्यक्ती आहेत, दोघंसुद्धा पुरुष आहेत आणि फिरण्यासाठी थायलंडला गेले होते. मग थायलंडमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी 14 मार्चला रिन बीचवर त्या ठिकाणी फुल मून नावाची एक पार्टी होती आणि ती पार्टी बीचच्या कडेला चालू होती. आता पार्टी पूर्ण रात्री चालणार होती म्हणून त्या ठिकाणी बरेच पर्यटक हे देश विदेशातून मोठ्या प्रमाणात आलेले होते. त्या ठिकाणी बऱ्याच जणांनी आपापल्या पद्धतीनं जे जे व्यसन करायचे ते ते व्यसनसुद्धा केलं होतं. मस्त गाण्याच्या मध्यधुंदमध्ये ती पार्टी त्या ठिकाणी सुरू होती. पण मात्र या दोघा जणांना त्या ठिकाणी ती पार्टी सहन झाली नाही. त्या पार्टीमध्ये आलेली एक जर्मन महिला या दोघा जणांना आवडली म्हणून हे दोघंजणं तिच्याकडं आकर्षित झाले. संध्याकाळी सुरू झालेली पार्टी ही रात्रभर त्या ठिकाणी सुरू होती आणि जेव्हा पहाटेच्या सुमारास 5 वाजण्याची वेळ झाली तेव्हा या दोघा जणांनी एका 24 वर्षीय जर्मन महिलेला पकडलं आणि बाजूला असणाऱ्या खडकाळ परिसरामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर तिच्यासोबत दोघा जणांनी नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य केल्यानंतर ती जी तरुणी आहे ती तरुणी त्या ठिकाणी बेशुद्ध पडली. तिला शुद्ध नव्हती, तिच्यासोबत काय झालंय काय नाही हे तिला समजत नव्हतं. पण मात्र जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा तिला हा संपूर्ण प्रकार लक्षात आलेला होता आणि तिनं त्या दोघा जणांना सुद्धा ओळखलेलं होतं. आता ती जी तरुणी होती ती तिच्या मित्रांसोबत या ठिकाणी पार्टी करायला आली होती. तर हे दोघंजणं तिच्यासोबत नको ते कृत्य करून ते ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी निघून गेलेले होते. त्यांना वाटलं कोणाला काही कळणार नाही, समजणार नाही. पण मात्र त्या तरुणीनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. मग पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून आणि त्या तरुणीनं सांगितल्याप्रमाणे त्या दोघा जणांची ओळख पटवली आणि ओळख पटवल्यानंतर त्या दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली आणि त्या दोघा जणांकडं चौकशीसुद्धा केली. जेव्हा त्यांच्याकडे चौकशी केली तेव्हा एकानं ते गुन्हा केल्याचं कबूल केलं, पण मात्र दुसऱ्यानं सांगितलं की त्यानं फक्त तिला मिठी मारली होती, तिची पप्पी घेण्याचा प्रयत्न केला होता, तिला चुंबन घेतलं होतं आणि जेव्हा तिनं विरोध केला तेव्हा त्यानं तिला सोडलं, तिच्यासोबत पुन्हा काही केलं नाही असं दुसऱ्या आरोपीनं सांगितलेलं आहे. पण मात्र पोलिसांनी त्या दोघा जणांना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावर 276 नुसार गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. 276 कलम हे थायलंडमधलं आहे आणि त्यानुसार त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. आता ज्या पद्धतीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे यामुळं त्यांना 4 ते 20 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते आणि त्या ठिकाणच्या जेलमध्ये सुद्धा राहावं लागू शकतं असं सुद्धा त्या ठिकाणच्या वर्तमानपत्रामधल्या मिळालेल्या बातमीवरून ही गोष्ट आपल्या लक्षात येते. बघा, दुसऱ्या देशामध्ये फिरायला कशासाठी गेले होते, काय गेले होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर काय करून आलेले आहेत, त्यामुळं देशाचं नावसुद्धा खराब झालेलं आहे आणि यांनी त्या ठिकाणी जाऊन अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता थायलंडमध्ये पटायामध्ये सर्रासपणे हा सगळा प्रकार चालतो. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी पैसे देऊन हे सगळं करायला पाहिजे होतं, पण मात्र त्यांनी एका विदेशी महिलेसोबत अशा पद्धतीचं कृत्य केल्यामुळं त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका जनता करत आहे आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता ज्या पद्धतीनं या दोघा जणांनी त्या ठिकाणी जाऊन केलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.